ग्रॅम टाईप येते. हे फिनिश
ओके. हे लॉंग रजवाडीमध्ये
30 इंची एडी मध्ये ब्लीच येते, VLCC येते.
हे सगळे आपले क्रीम आहेत.
हे हेअर रिमूव्हर क्रीम, परफ्यूम पण डिओची ऑल रेंज आहे आपल्याकडे. असून मोठ्यांपर्यंत ऑल इन वन सगळ्यांना चालते.
आता आपलं मॅट मध्ये झूम.
मॅट झुमका. आता आपण छावा मूवी पासून हे बरोबर येतं, चंद्रकोरचं पॅडल येते नवरी मुलगीसाठी.
वाव, वगैरे
हे गोल्डन मधले टॉप टॉप व्हरायटी आहे.
कोणाला पण.
हा पूर्ण कॉम्बो येतो.
अरे वाव. नमस्कार फ्रेंड्स, आज आपण मनोज नॉनवटी यांच्या शॉपमध्ये व्हिजिट देणार आहोत. त्यांच्या शॉपमध्ये होलसेल, फक्त होलसेल मटेरियल मिळणार आहे. ते पण आपले तुमचा जर बिझनेस असेल, आपल्या लेडीज शॉपीचा किंवा ब्युटी पार्लरचा जर बिझनेस असेल तर तुम्हाला इथे सर्व प्रकारचे होलसेल मिळून जाईल. तर बघू शकता इथे खूप साऱ्या व्हरायटी आहेत आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की यांच्याकडे कोणते कोणते प्रकारचे व्हरायटी आहेत आणि त्यांचे सिजनेबल रेट काय आहेत. चला तर आपण नेक्स्ट व्हिडिओला चालू करूया. यांचा पत्ता आहे आपल्या गणपती मंदिर, गणपती पेठमध्ये बरोबर नॉनवेल्टी यांचं शॉप आहे. बघू शकता खूप साऱ्या इथे यांच्याकडे व्हरायटी आहेत आणि हा आपला सांगलीचा रस्ता. चला तर आपल्या मनोज नॉनवेल्टी यांच्या शॉपमध्ये कोणते कोणते प्रकारचे आपले व्हरायटी आहेत आणि सिजनेबल ट्रेडिंग वगैरे सगळे मटेरियल इथे भेटतं का बघूया. चला चला तर आपण मनोज नॉनवेल्टी यांच्या शॉपमध्ये व्हिजिट देण्यासाठी आलो. तर हे आपले आहेत मनोज नॉनवेल्टी यांच्या शॉपचे ओनर. सर नमस्कार.
नमस्ते, नरेश।
सर आपका नाम? नरेश.
इमिटेशन, कॉस्मेटिक और बैंगल्स सभी ऑल वैरायटी मिलेगा होलसेल में, रिटेल नहीं।
होलसेल. Okay okay.
हाँ।
चला तर आपण यांच्या शॉपमध्ये कोणते कोणते व्हरायटी भेटतात ते बघूया. चला.
हे एडी पॅटर्न मध्ये येते मंगळसूत्र.
ओके,
1 ग्रॅम टाईप येते हे मंगळसूत्र.
एका ग्रॅम मध्ये.
एक 1 ग्रॅम टाईप येते, 1 ग्रॅम नाही आहे पण 1 ग्रॅम टाईप येते.
हा, okay okay
ह्याचं finishing quality best राहते, काय विषय नाही.
okay okay okay.
एडीचे हे डेली यूज जरी केलं तरी लवकर काय व्हाईट पडत नाही.
हो, मस्त.
हे rose gold.
Rose gold, rose gold मध्ये आहे, गोल्डन मध्ये आहे. खूप छान. कोणता?
घेरू MS.
घेरू MS. आता ट्रेंडिंग मध्ये आहे का?
हा, ट्रेंडिंग मध्ये येते.
ओके ओके ओके, मस्त. हे लॉंग रजवाडीमध्ये मंगळसूत्र तुम्हाला भेटून जाईल.
हे हँडल
हे अँटिक सिल्वर पॅटर्न मध्ये बघा सुद्धा खूप छान आपलं शॉर्ट मंगळसूत्र आहे, हे बघू शकता तुम्ही.
येतात
हे डेली यूज साठी.
36 इंची 30 इंची एडी मध्ये त्यात फुल व्हरायटी आहे.
वाव, मस्त.
हे आहे लक्ष्मी हार, आता गौरी गणपती ह्या हिशोबानं.
वाव, आता आपले गौरी गणपती ट्रेंडिंग मध्ये हे आपले आहे.
हे इथून इथून एवढे.
हे शॉर्ट मध्ये. वाव, मस्त. हे डिझाईन पाहू शकता तुम्ही, खूप छान डिझाईन आहे आणि कलर मध्ये आहे.
हे कलर बिट्स मध्ये येते, ह्यात लॉंग सुद्धा येते.
हा, हे बघा, हे लॉंग.
हे लॉंग मधले येते.
वाव, मस्त. हे आपले मंगळसूत्राचे डिझाईन बघा, खूप साऱ्या व्हरायटी आहेत, बघू शकता तुम्ही. शॉर्ट आहे, लॉंग आहे.
मस्त.
जे गोल्ड ब्लीच येते, VLCC येते, फेम येते, ओलिवा येते.
हे ब्लीच. ओके. हर कंपनीचे तुमच्याकडं
हर कंपनीचे आहेत आपल्याकडं. हायलायटर येतात, लायनर येतं, काजळ येतं, मस्करा, पूर्ण व्हरायटी इथून इथून असं घ्या म्हणजे येते.
काजळ वगैरे पूर्ण आपल्याकडे फक्त होलसेल मध्ये.
पूर्ण ऑल कंपनी ब्रँडचे पण आहेत आपल्याकडं.
ओके. हो का, कंपनीचे सुद्धा.
हे कॉम्पॅक्टमध्ये येतात. त्यात लॅक्मे, ब्लू हॅवन, शुगर, ADS मध्ये डेली आपलं मॅक्सचं येते,
हे आपले कॉम्पॅक्ट पावडर आहेत, सगळ्या कंपनीचे इथे मिळून जातील तुम्हाला.
ओलिव्या,
हे आपले क्रीम आहेत.
White tone,
okay.
स्पिन्स, fair and lovely, हे हेअर रिमूव्हर क्रीम आहेत ह्या.
हे सगळे आपले क्रीम आहेत. ओके ओके, मस्त.
शॅम्पू पण ऑल
हे सुद्धा आपले होलसेलमध्ये.
होलसेलमध्ये.
ओके
सिरम आहेत, स्ट्रिक्स लिओन, सनस्क्रीन आहेत, लॅक्मे, जॉय, नेचर, शुगर.
ओके, सगळ्या कंपनीचे आपल्या इथं भेटून जातील. ओके. हे आपले स्क्रब
हे जेल बेस सगळे आपले स्क्रब, फेस वॉश,
पतंजली आहे, हिमालया आहेत. हे बघा,
बॉडी वॉश पण आहेत.
हे बॉडी वॉश पण आहेत.
सांगा व्हिडिओ मध्ये राईस.
फेस वॉश मेन्स मध्ये पण फेस वॉश आहेत, Nivea,
हा बोल.
Shilpa टिकली कसली येते?
क्लीन अँड क्लिअर, गार्नियरचे पण मेन्सची पूर्ण व्हरायटी आहे.
हे सगळे एकाच शॉपमध्ये आपल्याला भेटून जाईल. खूप यांच्याकडे स्टॉक आहे, बघू शकता.
परफ्यूम पण डिओची ऑल रेंज आहे आपल्याकडं. पॉकेट डिओ पासून हार्डली 500 रुपयापर्यंत डिओ आहेत आपल्याकडं.
हो का, मस्त.
परफ्यूम मध्ये पण व्हरायटी भरपूर आहे. परफ्यूम पण 35 रुपीज पासून 500 पर्यंत आहेत.
हो का, मस्त. सगळ्या फ्लेवरचे.
सगळ्या फ्लेवरचे ऑल.
ओके ओके,
अत्तर पण ऑल मिळतील तुम्हाला.
अत्तर पण मिळून जाईल.
हे कॉस्मेटिक डिव्हिजन आहे, इथं ऑल व्हरायटी तुम्हाला सगळी मिळून जाईल.
सगळं मिळून जाईल होलसेलमध्ये.
हा, होलसेलमध्ये.
ओके. हे बघा, सगळं आपले हे कॉस्मेटिक इथे सर्व तुम्हाला प्रकारचे मिळून जातील.
हे आता ट्रॅडिशनल येते, गळ्यातले ते मोत्याचे, छोट्या मुलींपासून मोठ्यांपर्यंत ऑल इन वन सगळ्यांना चालते.
ओके. हे आता आपले, आता आपलं गौरी गणपतीला सुद्धा डेकोरेशन सुद्धा तुम्हाला इथं भेटून जातील.
गौरी गणपतीच्या ह्यांना हा होते.
ओके.
एडीचे बाले येतात.
वा, मस्त.
हे पूर्ण चार्ट मध्ये येतं.
हो का, हे डिझाईन वगैरे आहेत त्यात. ओके. हे काय मॅट मध्ये झुमके वगैरे.
मॅट झुमका. आता आपण ते घेरूचे MS बघितले ना, त्याच्यावर हे झुमका जातो मॅट मधला.
हो हो, वाव, मस्त. हे मॅट मध्ये मस्त
नाही, हे कलरवाले झुमके, झुमके ह्यात व्हरायटी भरपूर हा मिळणार.
कलरवाले झुमके आपले ड्रेस साडीवर. ओके ओके, हे
हा मोत्याचा. हा आता हे ट्रेंड मध्ये चालू.
मोतीवाले झुमके.
मेहंदी. होय.
मस्त. हे मोतीवाले झुमके बघा.
नवीन ट्रेंड मध्ये चंद्रकोर छावा मूवी पासून हे आले.
हो का? छावा मूवी पासून आपले हे
चंद्रकोरचे आता फॅशन आलेले आहे.
वाव, मस्त.
ह्यात तुम्हाला खोपा पण भेटून जाईल.
हा, मस्त.
ही ऑल रेंज आपल्याकडे आता अवेलेबल आहे.
एवढा स्टॉक आहे बघा इथे, भरपूर स्टॉक आहे. ह्यांच्याकडे सर्व होलसेल मिळेल तुम्हाला, वन पीस वगैरे नाही. अंदाजे किती घ्यावे लागतील मॅडम?
6 12 क्वांटिटी.
अर्धा डझन आणि एक डझनच्या पुढे.
12 एक डझन.
ओके. हे बघा, हे झुमकेची व्हरायटी आहे तेवढे खूप साऱ्या व्हरायटी आहेत, बघू शकता तुम्ही.
गळ्यातलं काढतो आता.
हे सगळ्यांचा स्टॉक, हा सगळा स्टॉक फक्त आपले झुमकेचे आहेत. हे पाहू शकता तुम्ही, सगळे झुमके आहेत. हे स्टॉक भरपूर आहे, लवकरात लवकर खरेदी करा.
कसं?
फक्त आपल्या मनोज नॉनवेल्टी यांच्या शॉपमध्ये सर्व प्रकारचे तुम्हाला मटेरियल भेटून जाईल.
हे वन पीस वर घालायचे चोकर येतात नेक बरोबर.
मस्त.
ह्यात ऑल कलर व्हरायटी अवेलेबल आहे.
हो का? हे सगळे आपले चोकर आहेत, हे सगळे आपले व्हरायटी आहेत.
ते तसेच चोकर आहेत. होया. आणि हे जे ट्रेंड मध्ये आहे, ट्रेंड आहे आता.
वाव, मस्त.
हे चोकर गळ्याबरोबर येतं चंद्रकोरचं. आणि हा मोत्या कानातले बघितले हा.
ते आपण मगाशी झुमके बघितले ना, त्याच्यावर आपले हे गळ्यातले मोत्याचा येतो.
आणि हे हा पूर्ण सेट मोत्याचा येतो. हा पण छावा पिक्चर मध्येच यूज केलाय.
ओके ओके, मस्त.
ऑक्साईड.
ऑक्साईड मध्ये.
ह्यात पण ऑल व्हरायटी आहे.
हो का?
गळ्यातले, कानातले, मंगळसूत्र, ठुशी, नथ, हे सगळं भेटून जाईल.
ओके, मस्तच. हो का?
ह्यात असे डिझाईन अवेलेबल आहेत.
हे ऑक्साईड मध्ये.
ऑक्साईड मध्ये.
मस्त.
हेअर ब्रोच येते हे हेअरस्टाईल साठी.
हेअर ब्रोच. वाव, मस्त
आंबाडा घालून माग त्याला डिझाईन करता येते.
डिझाईन मध्ये. ओके. हे मोत्यामध्ये पण आहेत. हे
खोप्यामध्ये पण अवेलेबल आहेत आणि हे पण आहेत.
3 लेअर आहेत आपले, 3-4
हेअर बेल्ट आहेत लेडीज मधले.
हेअर बेल्ट.
टियारा टाईप पण यूज करता येते आणि छोट्या मुलींसाठी पण यूज होते.
वाव, मस्त. ओके. त्यात कलर वगैरे बघू शकताय तुम्ही.
हा,
मस्त. हे आपले
हे नोजपिन आहे. हे ट्रेंड मध्ये आता नोजपिन.
वाव, मस्त डिझाईन वगैरे बघू शकताय, खूप छान आहे. ही आपली पेशवाई नथ बघा,
पेशवाई नथ. ह्यात तुम्हाला ऑल व्हरायटी बघायला मिळेल.
मस्त. ऑल व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल आपल्या मनोज नॉनवेल्टी यांच्या शॉपमध्ये.
बघायला मिळेल. हा, हे पण कानवेल आहेत.
वाव, मस्त. हे कानवेल बघा, मस्त आपले.
त्यात तुम्ही डिझाईन पाहू शकताय, भरपूर आहे.
हा, डिझाईन यात अजून भरपूर आहे व्हरायटी. शॉपला व्हिजिट दिल्यावर बघायला मिळेल तुम्हाला.
आता आपण फक्त सॅम्पल बघत आहोत. यांच्या शॉपला व्हिजिट द्या, भरपूर व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळते.
बघायला मिळेल. ब्रायडल येते नवरी मुलगीसाठी.
वाव, नवरी मुलगीसाठी मस्तच. हे बघा
ह्यात पण डिझाईन आहे, अवेलेबल आहेत.
मस्त. यात कलर वगैरे
कलर येतात.
वाव मस्त. हे पाहू शकता
पूर्ण कॉम्बो येतोय.
मस्त. तरी अंदाजे मॅडम प्राइस काय असेल याची?
2.5-3.
2,500-3 हजारच्या पुढे. ओके मस्त. वाव मस्त.
पेशवाई हार आहे हा लॉंगवाला.
हो का? हे बघा कोल्हापुरी साज मध्ये आपलं पेशवाई हार किती छान मस्त.
कोल्हापुरी साज. हे गोटा चांदी म्हणून येते, ह्यात लवकर काळं बिळं पडत नाहीये.
वाव, हे आपले गोटा चांदी पैंजण
ह्यात पैंजण, ह्यात व्हरायटी पण अवेलेबल आहे.
आहे. हे पाहू शकता तुम्ही मस्त. यात व्हरायटी वगैरे बघू शकताय. हे 240च्या पुढे जी रेंज आहे नक्की बघा. हे आपले
हे चेन अवेलेबल आहेत, स्वस्तिक कंपनीच्या येतात, देवी कंपनीच्या येतात.
मस्त
ही स्वस्तिकचं आहे, हे देवीचं आहे.
स्वस्तिक आणि देवी.
देवी.
वाव मस्त.
हे दोन मार्केटमधल्या नावाजलेल्या कंपनी आहेत.
हो का? मस्त. सांगा.
हे पण कानातले आहेत. हे जे फिनिशिंग एडी टाईप येते, हे पण भाग्यदेवी म्हणून कंपनी येत्या, त्या कंपनीचे आहेत.
वाव मस्त. हा, हे स्टोन वगैरे
हे स्टोन ते पूर्ण क्वालिटी एक नंबर येते ह्याची.
पडत नाही. वाव मस्त. हर प्रकारची डिझाईन तुम्हाला भेटणार, छोटे मोठे वगैरे
ह्यात पण तुम्हाला व्हरायटी बघायला भेटणार.
भेटणार. वाव मस्त. हे बघा, हे बघा एक कलर मध्ये आपले आहे.
हा, अवेलेबल आहे
ओके, महागोल्ड कंपनी
कंपनी. ह्यात पण ऑल व्हरायटी बघायला मिळेल तुम्हाला.
बघू शकता किती छान व्हरायटी आहे. त्याचा कलर वगैरे
हे गोल्डन मधले टॉप व्हरायटी आहे.
गोल्डन मध्ये मस्त डिझाईन आहे.
त्या ही डोळा जेवणाला पण चालते.
रोज जेवणाला पण.
हा पूर्ण कॉम्बो येतो.
अरे वाव मस्त.
हा, ह्यात कलर पण येतात, रेड, पिंक, येलो.
येलो ओके मस्तच.
हा,
हे आपले
पूर्ण ह्यात कॉम्बो येते.
मस्त येलो आणि पिंक कलर मध्ये तुम्हाला भेटून जाईल.
मध्ये येतात ही व्हरायटी. झुमके,
वाव मस्त
स्मॉल साईज, बिग साईज, हे Antique design.
मस्त. Wow मस्त. यांच्या इकडे बघ खरेदीला आपल्या मॅडम वगैरे आलेले आहेत. तर डिझाईन आहे त्यात बघू शकता तुम्ही. हे बघा आपले गोल्डनचे वेल सुद्धा आहे त्यांच्याकडे अवेलेबल. मस्त डिझाईन आहेत, हे पाहू शकता तुम्ही मस्तच.
म्हणजे बाली.
हे आपले बाली वगैरे पण आहेत, त्या सुद्धा तुम्हाला डिझाईन भरपूर मिळून जातील.
मस्त डिझाईन आहेत.
हे पुढे टाईप येते स्टोनचे कानातले, हे एडीमध्ये येते पूर्ण.
एडीमध्ये.
15 मिनट लगा था खाली एडिट करके दिया था सिर्फ।
मस्त.
येतात.
एडीमध्ये आपले अंगठे पाहू शकतो.
अंगठी पण अवेलेबल, स्टोनवाल्या,
वाव,
सिल्वर मध्ये पण आहेत, स्टोन मध्ये पण आहेत,
सिल्वर पण फिनिशिंग येते.
मस्त
गोल्डन मध्ये पण आहेत.
मस्त.
चालू टॉप्स आहेत हे डेली यूज साठी.
डेली यूजसाठी यात आपले डिझाईन वगैरे बघू शकताय.
अवेलेबल.
छोटे झुमके वगैरे, हे फुलांचे वगैरे मस्त आपले आहेत. हे लहान मुलांचे अंगठे वगैरे पण आहेत.
अंगठी
मस्त.
लहान मुलींचे किटकॅट
लहान मुलींचे किटकॅट बघू शकताय.
पूर्ण व्हरायटी.
खूप व्हरायटी आहेत, खूप मस्त. हे किटकॅट वगैरे आहेत आपल्याकडं. फुलांचे वगैरे सगळे क्लिप आहेत.
हे साडी पण सेक्शन आहे.
साडी पिन.
इथं तुम्हाला ऑल रेंजच्या ऑल व्हरायटीच्या साडी पण बघायला मिळते.
वाव, मस्त. हे बघा, एवढे डिझाईन आहेत आपले साडी पिनचे, बघू शकता तुम्ही. हे सगळे साडी पिनच आहेत. भरपूर स्टॉक आहे यांचा आणि भरपूर डिझाईनचे साडी पिन आहेत.
हे ऑल क्लचर सेक्शन आहे पूर्ण.
क्लचर सेक्शन आपले खाली.
त्यात अनब्रेकेबल पण येतो क्लचर आणि आपले रेग्युलर यूजसाठी पण येतात बिलवाले.
हा, वाव, मस्त.
हे आता नवीन ट्रेंडमध्ये आहे फरक.
हा, ह्याची प्राइस काय असेल मॅडम?
हे 240ला पॅकेट बसतं होलसेलला.
240ला होलसेलला पॅकेट बसतो. ओके, मस्त. बघू शकता डिझाईन किती आहेत आपल्याकडे. हा सगळा स्टॉक आपला क्लचरचा आहे वरून खालीपर्यंत. हे छोटे किटकेट आहेत, कलरचे आहेत, हे एअर बँड्स आहेत, बघू शकता. हा,
गो
सांग.
गो सेक्शन आहे.
बो सेक्शन आपलं बघू शकताय तुम्ही. छोटे मोठे वगैरे सगळे व्हरायटीचे आपल्याला मिळून जातील. कापडे आहे, रबर बँड आहे, हेअर बेल्ट आहेत, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. हे बघा, हे व्हाईटमध्ये सुद्धा हे सगळं लहान मुलींपासून ते मोठ्यापर्यंत.
मेहंदी टॅटू.
मेहंदी टॅटूचे वगैरे सुद्धा डिझाईन आहेत आपल्याकडे, बघू शकता तुम्ही.
गुलाबाचे वगैरे आपले हे आपले गुलाबाचे वगैरे डिझाईनचे हेअर ब्रोच आहेत बघा. हे सगळे हेअर डिझाईनच आहेत हे सगळे बघा.
हा.
हे बघा, सिंदूर वगैरे स्टॉक भरपूर आहे यांचा बघा.
एकच सुट्टी आहे, एकच सुट्टी आहे महिन्याच्या माझ्या. मग काल सुट्टी होती.
चला. वरच्या फ्लोअरमध्ये बघूया आपण तिथे काय काय व्हरायटी आहे. चला, हे कंगवे वगैरे पण आहेत बघा डिझाईनचे. वरच्या फ्लोअरमध्ये बघूया आपण. हे आपलं बांगडीचं सेक्शन आहे. बांगडी, टिकल्या. हे आपले टिकलीचं पॅकेट किती किती प्राइस आहे मॅडम याची?
हे 72 रुपये डझन.
72 रुपये डझन.
डझन.
हे
60 रुपये डझन.
60 रुपये डझन पॅकेट आहे. यात तुम्हाला चंद्रकोर भेटेल, प्लेन भेटेल, कलरमध्ये भेटेल, स्टोन, व्हाईट स्टोन वगैरे. हे आपलं टिकली सेक्शन. हे आपले मंडोळ्यांचं पण यांच्याकडे स्टॉक भरपूर आहे.
मुंडवळ्या. मेटल बांगडी व्हरायटी.
हे मेटल बांगडीमध्ये आणि आपले रेग्युलर कंडे वगैरे.
हे आपल्या डेली कंड्यामध्ये. कंड्यामध्ये हा एवढा स्टॉक आहे आपल्याकडे.
एवढा स्टॉक भरपूर आहे यांच्याकडे. या बेंटेक्सच्या बांगड्या वगैरे, रजवडी टाईप.
रजवाडी टाईप.
अंदाजे काय प्राइस असेल मॅडम?
म्हणजे 250 रुपये.
250 रुपये. ओके.
डिझाईन.
या डिझाईन वगैरे मस्त. सेक्शन किती मोठा आहे आपले. हे सर्व प्रकारचे तुम्हाला इथं बांगडी भेटून जाते मनोज नॉनवटी यांच्या शॉपमध्ये. बघा, स्टॉक भरपूर आहे. लवकर विजिट करा आपल्या शॉपला. हे कोणत्या प्रकारचे आहेत बांगडी मॅडम?
हे राजवाडी टाईप आहे.
राजवाडी टाईपमध्ये बांगड्या आहेत आपले. हे आपल्या हिरव्या बांगड्यामध्ये वगैरे घालण्यासाठी मोतीच्या बांगड्या वगैरे आहेत, बघू शकता. स्टॉक भरपूर आहे आपल्या शॉपमध्ये. यांच्या शॉपमध्ये भरपूर स्टॉक असा आहे. लवकर विजिट करा. होलसेल रेटमध्ये आहे सर्व, तुम्हाला मटेरियल भेटून जाईल. हे बघा, 6 पीस.
6 पीस. स्टोनमध्ये मारवाडी पॅटर्न आहे.
हे आपल्या स्टोनमध्ये बांगडे मॅरवाडी पॅटर्नमध्ये. त्याची प्राइस काय असेल मॅडम? हे लहान मुलांचे 150 रुपये.
हे 150.
वा, मस्त. असा बघा, ह्याचा हा स्टॉक भरपूर आहे. हा पण संपूर्ण स्टॉक हा आपल्या बांगड्याचा आहे.
हाय गाईज, तुमचं पण लेडीज शॉप आहे आणि ब्युटी पार्लर असेल तर आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये गणपती पेठ इथे असलेल्या मनोज नॉनवेटी यांच्या शॉपमध्ये होलसेल मटेरियल मिळणार आहे सर्व, ते पण आपल्या सिजनेबल. तर चला लवकर आपल्या मनोज नॉनवेटी यांच्या शॉपला व्हिजिट द्या. त्यांचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि त्यांचा पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये आहे. नक्की मनोज नॉनवेटी यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि भरघोस होलसेल खरेदी करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.